माथेरानमध्ये आगीच्या घटनांमध्ये वाढ, एका आठवड्यात तीन ठिकाणी आग लागून नुकसान. माथेरानमध्ये मागील काही दिवसांपासून आग लागण्याच्या प्रकारांमध्ये वाढ झालेली दिसत असून एका आठवड्यामध्ये तीन ठिकाणी आग लागल्याने या आग लागण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या आगी मानवनिर्मित आहेत की नैसर्गिक याचा शोध घेणे आता गरजेचे झाल्याचे बोलले जात आहे. उन्हाचा तडाखा वाढत असताना माथेरानमध्ये आग लागण्याचे प्रकार वाढले आहेत. एका आठवड्यामध्ये तब्बल तीन ठिकाणी आग लागली होती. एका हॉटेलमध्ये बांबूने बनवलेले डायनिंग हॉल जळून खाक झाले, तर प्रस्तावित रोपवे ज्या ठिकाणी येणार आहेत त्या माथेरान दरबार परिसरात देखील अचानक आग लागली. येथील जामा मस्जिदच्या पाठीमागे आगीने रौद्ररूप धारण केले होते. या आगीमध्ये अनेक झाडं जळून खाक झाली. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाने प्रयत्न केले. वन विभागाचे काही कर्मचारीही यावेळी उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.